स्वागत आहे तुमचं Sunita's Simple Cookingमध्ये. आज आपण अगदी हरभऱ्याच्या हरभऱ्यापासून झटपट असा ठेचा सोप्या पद्धतीने कसा बनवायचा ते पाहणार आहोत. आपण हरभऱ्याचा ठेचा बनवणार आहोत, तर त्यासाठी इथे मी हे हरभरे घेतलेले आहेत. हे जरा जाडसर आणि निबर आहेत हरभरे, त्यामुळे मी हे पाच मिनिट मिठाच्या पाण्यामध्ये वाफवून घेतलेले आहे. तुमचे जर हरभरे कोवळे असतील तर वाफवून घेण्याची गरजच नाही आहे. इथे मी हे हरभरे पाच मिनिट वाफवून घेतलेले आहेत. त्यासाठी आपल्याला कांदा लागेल, लसूण आणि मिरची मी वाटून घेतलेली आहे, थोडीशी कोथिंबीर चिरून घेतलेली आहे आणि मोहरी लागेल आपल्याला, जिरे लागतील आणि हळद, एवढं साहित्य लागणार आहे. थोडंसं हिंग लागेल आणि चवीपुरतं मीठ. इकडे गॅसवरती मी कढई गरम करायला ठेवलेली आहे, त्यामध्ये तेल घातलेलं आहे आणि आता आपण त्यामध्ये मोहरी घालून घ्यायची आहे, जिरे थोडे घालून घ्यायचे आहेत, हिंग घालून घ्यायचा आहे आणि हा कांदा बारीक कट केलेला आहे तो घालून घ्यायचा आहे. आता आपण हे व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात. आपला कांदा आपण छान असा एक दोन मिनिट असा परतून घ्यायचा आहे मीडियम गॅसवरती. आपला कांदा परतून होतच आहे तोपर्यंत आपण हे हरभरे घेतलेले आहेत ते अगदी ओबडधोबड जाडसर असे आपण ह्या छोट्या खलबत्त्यामध्ये वाटून घेणार आहोत. हे या पद्धतीने आपण अगदी थोडेसे जाडसरच असे ठेवायचे आहेत. जरा जाड हरभरा आहे त्यामुळे मी जरा वाफवून घेतलेला आहे. हे अगदी जाडसर असं या पद्धतीने आपण वाटून घेऊयात. हे पहा, इथे मी जाडसर असं हे ओबडधोबड असं वाटून घेतलेलं आहे. इकडे आपला कांदा देखील छान असा मऊसर झालेला आहे परतून. आता त्यामध्ये आपण पुढचं साहित्य घालून घेऊयात. इथे मी हिरवी मिरचीचा लसूण आणि मिरची वाटून घेतलेला आहे, तो ठेचा घालून घ्यायचा आहे. तुम्हाला कितपत तिखट हवा आहे त्यानुसार तुम्ही ठेचा घालून घ्या. मी आणखीन थोडासा घालत आहे. आता आपण हे व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. लसूण मिरची असं वाटून घातलं ना की चवदार भाज्या बनवून अशा तयार होतात. आता हे व्यवस्थित आपलं मिक्स झालेलं आहे. आता त्यामध्ये आपण थोडीशी हळद घालून घ्यायची आहे. अगदी थोडीशी हळद घेतलेली आहे ती घालून घेऊयात आणि ती देखील व्यवस्थित अशी मिक्स करून घेऊयात आपण. सकाळच्या घाई गडबडीच्या वेळेस वगैरे तुम्ही असं झटपट बनवू शकता. आता हा हे हरभरे वाटून घेतलेले आहेत, जरा ते घालून घ्यायचे आहेत आपण डब्यासाठी वगैरे. त्याच त्याच भाज्या खाऊन कंटाळा येतो, तर थोडंसं वेगळं काहीतरी म्हणून आपण असं वेगवेगळ्या भाज्या नेहमी ट्राय करायच्या. आता आपण त्यामध्ये चवीपुरतं मीठ घालून घेऊयात. हिवाळ्यामध्ये हरभरे वगैरे भरपूर प्रमाणात मिळतात.
याचीच अगदी तुम्ही मिक्सरला पेस्ट करून जर घेतली ना तर त्याची आमटी देखील खूपच छान अशी बनून तयार होते. पण आज आपण ठेचा दाखवणार आहोत. आता हे व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. आपण अगदी पाण्याचा थोडासा हपका देऊयात. थोडंसं किंचित आपण वाफवण्यासाठी पाणी घालून घ्यायचं आहे. अगदी थोडंसं घालायचं आहे, एखाद दोन चमच्यावर आपलं घालून घ्यायचं आहे. म्हणजे आपलं हे ठेचा देखील व्यवस्थित असा शिजून छान असा तयार होतो. आता हे आपण यावरती एक झाकण ठेवूयात आणि एक तीन ते चार मिनिट आपण वाफवून घेऊयात मीडियम गॅसवरती. आपली चार पाच मिनिटं झालेली आहेत. आपण आपला ठेचा पाहून घेऊयात. छान असा आपला ठेचा शिजून तयार झालेला आहे. फार वेळ लागत नाही. कोवळे दाणे असले तर लगेचच शिजतो अगदी तीन चार मिनिटामध्येच. आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात.
आपला हरभऱ्याचा ठेचा तयार झालेला आहे. तुम्ही ठेचा देखील म्हणू शकता किंवा अगदी सुकी भाजी देखील म्हणू शकता. आवडली असेल ही रेसिपी, अगदी साधी सोपी आहे, तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवरती अजूनही नवीन असाल तर प्लीज नक्की चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉनही प्रेस करा. धन्यवाद.